ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शंभू कल्लोळीकर यांना रयत संघटनेचा जाहीर पाठिंबा, प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन लोकसभेत पाठवण्याचा निर्धार. राजू पवार. केंद्र सरकारने तीन काळे कायदे करून शेतकऱ्यांच्या वरती अन्याय केलेला असून अनेक निरपराध शेतकऱ्यांना आपल्या जीवाला मुकावे लागले. यासाठी शेतकऱ्यांच्या विविध समस्या मार्गी लावण्यासाठी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेला आहे. कोणतीही जातपात पक्ष न पाहता चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळीकर यांना प्रचंड मताने निवडून देऊन लोकसभेत पाठवण्याचा निर्धार कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांनी माध्यमांशी बोलताना केला व शंभू कल्लोळीकर यांना रयत संघटनेकडून जाहीर पाठिंबा करण्यात आला. यावेळी शिवाजी माने, संभाजी पाटील, किसन नंदी, संजय नाईक, सर्जेराव हेगडे, प्रकाश नायक, नारायण चव्हाण, उत्तम मांडेकर, शीतल कांबळे, नामदेव साळुंके, तानाजी पाटील, बाबासाहेब पाटील, कलगोंडा कोडगे, कुमार पाटील, सुरेश गाडीवड्डर, इराण्णा पाटील यांच्यासह रयत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात राजू पवार पुढे काय म्हणतात. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.